मित्रांनो, तुम्ही आता अर्जंट पॅन कार्ड काढू शकता, तेही फ्री मध्ये, कोणत्याही प्रकारचे पैसे न देता. पण त्याआधी आम्हाला फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ सेव्ह करून घ्या, कारण तुम्हाला विसर पडू शकतो. त्यानंतर स्क्रीनवरती देण्यात आलेल्या income tax dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. येथे इन्स्टंट ई पॅन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर गेट न्यू ई पॅन याच्यावर क्लिक करा. येथे आता तुमचा आधार नंबर टाका, टिक मार्क करा आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओटीपी येईल, तो ओटीपी टाकून परत कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचंय. येथे तुमच्या आधार कार्डची सर्व डिटेल दिसणार आहे. येथे तुम्हाला तुमचा ईमेल I D link करायचा आहे, त्यामुळे लिंक ईमेल I D याच्यावर क्लिक करा. तुमचा ईमेल I D टाका, सेंड ओटीपी बटनावर क्लिक करा. ईमेलवरती आलेला ओटीपी टाकून परत त्याला कंटिन्यू करा आणि सबमिट करून घ्या. त्यानंतर येथे तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर मिळणार आहे. त्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला परत या वेबसाईटवरती यायचं आहे, इन्स्टंट पॅन याच्यावर क्लिक करायचं आहे. खाली डाउनलोड पॅन वरती क्लिक करायचं आहे. येथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, परत त्याच्यावर आलेला ओटीपी येथे टाकून सबमिट करा. बाजूला तुम्हाला डाउनलोड ई पॅन नावाचा पर्याय दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. तुमचं पॅन कार्ड डाउनलोड होऊन जाणार आहे. येथे पासवर्ड विचारलं जाईल, तुमची जन्मतारीख येथे पासवर्ड राहणार आहे. कंटिन्युअस तुमची जन्मतारीख टाका, त्याला ओपन करून घ्या आणि याची तुम्ही प्रिंट काढून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही इन्स्टंट पॅन कार्ड काढू शकता. हे pan card physically P V C pan card कसं मागवायचं पोस्टाने, तो व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आम्हाला फॉलो नक्की करा.